सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
मी काम करणारा माणूस आहे, स्पष्ट वक्ता माणूस आहे. कुणी सांगितलं म्हणून मी माझ्या बदल करत नाही, कारण असं आहे असं तुम्ही मला 3 वेळा आमदार केलं, आता चौथ्यांदा सुद्धा करणार याच्याबद्दल माझ्या मनात कुठल्या प्रकारची शंका नाही, कुठली शंका नाही. समोरच्या उमेदवाराने वेळोवेळी कशी रूप बदलली ते आपल्या सगळ्यांना माहिती. व्यवसायाने कॉन्ट्रॅक्टर हा सांगतो मी बी सिव्हिल आहे, मान्य आहे आम्हाला, आमचं काही म्हणणं तुझ्या शिक्षणाबद्दल आमची तक्रार नाही, पण आता हा सांगतो की मला मतं का द्या, मी माळकरी आहे, मी वारकरी आहे. मला एक सांगा, याचा राजकीय जन्म दिलीप मोहितेने घातला. हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्याच्या अगोदर नारायण पवारांकडे होता. आता 17 साली ज्यावेळेला झेडपीची निवडणूक लढवली त्यावेळेला ह्या माळकऱ्यानं अनेक हॉटेलमध्ये लोकांना जेवणावळी घातल्या. परवाचा किस्सा आहे, आमचाच कार्यकर्ता आहे, त्याच्या मटणाच्या दुकानातनं 1,70,000चं मटण दिलं. माळकरी मटण कुणाला खाऊ घालतो का? त्याचं बिल अजून तुम्ही दिलं नाही. हा त्याच्याकडे गेला, अहो मा तुम्ही आमची बदनामी का करता, निवडणूक झाली की बिल देतो. मला सांगायचा मतलब एवढाच आहे की तुम्ही हे सगळं केलं, मग तुम्ही माळकरी कसे, तुम्ही वारकरी कसे? तुम्ही आज माझ्यावर आरोप करता. माझ्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही तालुक्यामध्ये काय काय केलं हे लोकांना सांगा ना. ते तुम्ही सांगत नाही, ते तुम्ही सांगतच नाही. तुम्ही कॉन्ट्रॅक्टर किती लोकांची किती ठिकाणी कामं केली, त्याचा दर्जा काय? माझी एकदा पत्रकारांना विनंती राहणार आहे, जनतेला विनंती आहे, ज्या ज्या ठिकाणी यांनी कामं केली तिथलं एकही काम दर्जेदार केलं नाही, तिथल्या मजुरांचे पैसे दिले नाही. अशा प्रकारचा उमेदवार. आता यांचा प्रचार करतो कोण?